विचुंबे गावचे माजी सरपंच व उद्योजक बळीराम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विचुंबे येथे भव्य कुस्तींच्या जंगी सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. स्वतः कुस्तीपटू असल्यामुळे लाल मातीच्या खेळाशी असलेले त्यांचे अतूट नाते या स्पर्धेतून प्रकर्षाने दिसून आले. दरवर्षी नियमाने बळीराम पाटील यांच्या माध्यमातून या कुस्ती स्पर्धांचे आयोजन केले जाते. मोबाईलमध्ये गुंतलेल्या आजच्या युवा पिढीला कुस्तीचा वारसा, शिस्त आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीची ओळख व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबवला जातो. पनवेल परिसरातील कुस्तीपटूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला असून स्पर्धेला विचुंबेकरांसह नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर तसेच विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील यांनी उपस्थिती राहून बळीराम पाटील यांच्या सामाजिक व सांस्कृतिक कार्याचे कौतुक केले व त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अंतिम सामन्यातील विजेत्या कुस्तीपटूंना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. लाल मातीचा खेळ जपण्यासाठी बळीराम पाटील यांचा हा उपक्रम युवकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण भव्य कुस्तीचे सामने आयोजित केलेले आहे. काय सांगाल? वाढदिवस आहे आज आपला आणि कशा प्रकारची संकल्पना होती, काय सांगाल?
मी दरवर्षाप्रमाणे वाढदिवसाला कुस्त्या, कारण मी स्वतःच कुस्तीचा प्लेअर असल्यामुळे, मला ते स्वतः आवड असल्यामुळे मी अ, कुस्त्यांचा कार्यक्रम ठेवतो. त्याचा उद्देश असा की आत्ताच्या पिढीला फक्त मोबाईल किंवा क्रिकेट याचा धंदा आणि याच्यात सर्व मुलांच्या मानसिक किंवा शारीरिक हा सुदृढपणा हल्ली राहिलेला नाही. त्याच्यामुळे कुस्ती याच्यासाठी का जर कोणाला आवड लागली तर त्याच्याने माणूस हा सुदृढ आणि चांगला शरीराने शरीरयष्टी चांगली राहते, म्हणून मी त्या कुस्तीचा कार्यक्रम ठेवत असतो. आणि त्या कार्यक्रमासाठी आवर्जून माझे दोन्ही आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि विक्रांत पाटील हे आवर्जून मला खूप खूप शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचा पण मी धन्यवाद देतो.
व्यावसायिक वाटचाल करताना आणि राजकीय सामाजिक क्षेत्रात आपण नेहमीच अग्रेसर असता. आज कुस्त्यांच्या सामन्यांमध्ये पाहिलं तर हार जीतचा अनुभव गावकऱ्यांनी अनुभवला. राजकारणातही तसंच असतं. एकूणच भविष्यात कशा प्रकारची आपली वाटचाल आहे?
राजकारणात तर मी दोन हजार नऊ ला मला काही माहीत नसताना मी त्या राजकारणात आलो आणि पहिल्यांदा निवडून आल्यानंतर सरपंच झालो आणि सरपंच झाल्यानंतर एवढी विकासाची कामं केली तर ते गावाला दिसतात. त्याच्या पोच पावती म्हणून सेकंड टाइम माझी मिसेस सौ स्वाती पाटील ही पण दुसऱ्यांदा सरपंच दोन हजार चौदाला झाली, तिसऱ्यांदा माझी सून झाली. त्याच्यामुळे राजकारणात आमचा चांगलाच पायंडा पडलेला आहे आणि त्याच्यात आम्ही विकासाची कामं पण चांगली केली. विकासाची कामं करत असताना मी स्वतःच एक विकासक आहे, बिल्डर आहे आणि त्यामुळे मी ते सगळं काम व्यवस्थित पार पाडायचं काम करत असतो.
कुस्तीचे अध्यक्ष आणि एक सामाजिक वाटचाल स्थानिक लोकांना कशा प्रकारचा आशीर्वाद करत आजच्या छप्पनाव्या वाढदिवस?
कुस्तीचा अध्यक्ष होणे म्हणजे याच्या मागे माझा एक कारणच होता की त्या सगळ्या माझ्या टीमला की तुम्हीच अध्यक्ष पाहिजे, तुम्हाला सगळ्या या गोष्टीची माहिती आहे, तुम्ही काही करू शकता, मुलांना प्राधान्य देऊ शकता, कुठे पुढे जाल, काय आड अडचण आली पाहिजे म्हणजे आर्थिक, सामाजिक हे सर्व तुम्ही करू शकता. या दृष्टीने एक दिवस सर्व माझे रायगड जिल्ह्यामधले सगळे जे कमिटी होती ती आली आणि तुम्हीच एक रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष व्हा असे सांगितले. मी अरे बरं मला जमणार नाही, तरी पण ते नाही नाही तुम्हीच पाहिजे. आणि त्यावेळेला बाळाराम पाटील अध्यक्ष होते, त्यांनी पण खुशी खुशी राजीनामा देऊन ते पद मला दिलं.
सर, आजच्या दिवशी काय संकल्पना आहात? कारण विकासक आहेत, समाजसेवेमध्ये देखील आपला चांगला पायदंड आहे, पण छप्पनवा वाढदिवस आहे आणि काय मानस आहे, आजपासून काय संकल्पना आहे आपली?
संकल्पना आता माझी छप्पन वाढदिवसात आहे की हे सगळी मुलं आमच्यासारखेच काहीतरी कार्य करावे किंवा हे जे आता मी सामाजिक, शारीरिक किंवा हे सर्व कार्यक्रम राबवतो हे पण असं कोणीतरी तयार होऊन की हे कामं करावी हीच माझी इच्छा आहे.
आपल्या वाढदिवसाला कुस्ती सामने आखताना अनेक सहयोगी हात जोडलेले आहेत. भविष्यातही ही टीम वर्क कशा प्रकारचं टिकवून ठेवा आणि कुस्तीचे चालना पुढे भविष्यात?
मी जोपर्यंत आता जिवंत आहे तोपर्यंत माझे हे कार्यक्रम चालूच असणार आहेत आणि त्याची मला आवड आहे तर त्याच्यातून काहीतरी या मुलांना यांना जरा जरा हे प्राधान्य मिळावं किंवा त्याचे ते तालुक्यातून, राज्यातून, आपल्या जिल्ह्यातून त्यातून काहीतरी पुढे जावं हीच माझी इच्छा आहे आणि म्हणून मी हे करत असतो. धन्यवाद.